ठाकरे गटाच्या वरिष्ठ युवा सेना पदाधिकाऱ्यांचे राजीनामे व शिंदे गटात प्रवेश. ठाण्यामध्ये ठाकरे गटाला पुन्हा एकदा मोठा धक्का बसला असून ठाकरे गटाच्या युवा सेनेच्या उपजिल्हा प्रमुखांसह चार पदाधिकाऱ्यांनी अंतर्गत गटबाजीला कंटाळून सामूहिक राजीनामे दिले आहेत. या सर्वांनी थेट युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्याकडे हे राजीनामे दिले असून त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे ठाण्यात ठाकरे गटाच्या युवा सेनेची उरली सुरली ताकद देखील आता संपुष्टात आली आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर ठाणे हे महाराष्ट्राच्या राजकारणाचे केंद्रबिंदू झाले आहे. या ठिकाणी शिवसेना आणि ठाकरे गटात अनेक वेळा संघर्ष पाहायला मिळाला आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर ठाण्यातील बहुतांश नगरसेवक यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जग जाण्याचा निर्णय घेतला. यामध्ये अनेक युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा देखील समावेश होता. आमदार प्रताप सरनाईक यांचे पुत्र पूर्वेश सरनाईक हे युवा सेनेचे सचिव आहेत. त्यांनी ठाण्यामध्ये युवा सेनेचे मोठे जाळं निर्माण केलं आहे. त्यात ठाकरे गटामध्ये युवा सेना फारशी क्रियाशील नव्हती. अशातच आता उरल्या सुरल्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील थेट आदित्य ठाकरे यांच्याकडे राजीनामा दिला आहे. राजीनामा देणाऱ्यांमध्ये उपजिल्हा प्रमुख अर्जुन डाबी, शहर अधिकारी किरण जाधव, शाखा प्रमुख अभिषेक शिंदे, समन्वयक दीपक कनोजिया, विभाग अधिकारी राज वर्मा इत्यादींचा समावेश आहे. आदित्य ठाकरे यांना दिलेल्या पत्रामध्ये या पदाधिकाऱ्यांनी त्यांची खंत व्यक्त केली. गेल्या पंधरा वर्षात सातत्याने युवा सेनेच्या स्थापनेपासून संघटन मजबूत करण्याचं काम प्रामाणिकपणे केले, परंतु विरोधकांना अंगावर देखील घेतले आहे. परंतु गेल्या दोन वर्षात काही निवडक पदाधिकारी यांनी सुरू केलेल्या अंतर्गत गटबाजीमुळे आमच्या निष्ठेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. त्यामुळे आम्ही जड अंतःकरणाने सामूहिकरित्या पदाचा राजीनामा देत असल्याचे या पत्रामध्ये नमूद केलं आहे. तर या पदाधिकाऱ्यांनी नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिंदे गटात प्रवेश केला आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचं स्वागत केलं व पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा देखील दिल्या.